शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना जवळजवळ आता टेम्परेचर वाढत चाललेलं आहे, थंडीचं प्रमाण या ठिकाणी कमी झालेलं आहे आणि अशा वेळेस आपण प्लॉटमध्ये एकसारखा कलर किंवा एकसारखी शुगर आपण कशा पद्धतीने आणू शकतो याच्याबद्दलची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी दादा तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझे नाव उमेश देवराम उशीर, मुक्काम पोस्ट खडकजांब, मोबाईल नंबर नव्वद एकोणपन्नास दहा एकाहत्तर त्र्याऐंशी, तालुका चांदवड.
चांदवड तालुका, बरोबर.
हं.
आपण याच्यामध्ये दोन व्हिडिओ दिले होते याच्यापूर्वी.
हो.
एक सुरुवातीला दिला होता आपण थ्रिपसाठी, त्यानंतर आपण लॉंगेशन कशा पद्धतीने मिळू शकतो याच्यासाठी दिला होता, बरोबर.
हं. सेटिंगच्या आधी. हां,
आणि आता आपण तिसरा व्हिडिओ देतोय, म्हणजे शेवटच्या टप्प्यामधला व्हिडिओ देतोय.
शेवटचा
काय वाटला अनुभव?
अनुभव असा वाटला मला, एकसारखी लांबी आणि गडाची कडकपणा आणि हे असे वॉटरप्रूफ, त्याच्यानंतर एकसारखापणा दिसतच नव्हता दरवर्षी.
बरं, लॉंगेशन बद्दल काय वाटतं?
यावर्षी लॉंगेशनमध्ये बोलायचंच काम नाही, एकसारखं लांबी दिसायला लागली, एस एस एन वाणी प्लॉट झाला.
बरं, आज जर बघितलं तरी आपल्याकडून थोडी कामाची तुमच्याकडून नक्कीच आहे, तुम्ही कबूल करायला पाहिजे का थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे आपल्याला लेबरमुळे.
हां हां, मग प्रॉब्लेम झाला आमचा लेबरमुळं. आता याची जर चांगली कटिंग निसई जर झाली असती ना, हा प्लॉट एक नंबरचा आहे.
म्हणजे आजही त्याचीवाली बंच साईज आपण ज्यावेळेस तुम्हाला कमी करायला लावली, बारीक बंच कमी करायला लावली,
हो, त्यावेळेस तुम्ही मार्गदर्शन करत होते आणि त्यावेळेस माझ्या एक माणसंच उपलब्ध नव्हते.
बरोबर. बाकी आपण शेड्यूल दिलं, खर्चिक वाटलं काही जास्त?
हं. नाही, एकदम कमी खर्च.
बरं, आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, शेवटच्या टप्प्यामध्ये कामकाज करत असताना त्यांनी तुम्हाला त्यांचा अनुभव सांगितला. मी तुम्हाला सुरुवातीच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आपण ज्या प्लॉटमध्ये व्हिडिओ देत आहोत तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये त्याच प्लॉटमध्ये नक्कीच परत एकदा व्हिडिओ देऊ.
हं.
आणि आज शेवटच्या टप्प्यामध्ये आपण या ठिकाणी व्हिडिओ देतोय.
हं.
त्यानंतर पुढचा पण प्लॉट आपला एस एस एनचा आहे, त्याची पण लॉंगेशन अतिशय सुंदर आहे, आपण त्याच्यामध्ये सुद्धा एक नंतर व्हिडिओ देऊ, बरोबर.
हा, एस एस एन. हां हां. हो
तर शेतकऱ्यांना सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येक प्लॉटमध्ये ज्या ज्या प्लॉटमध्ये व्हिडिओ घेतले त्या प्लॉटांमध्ये शेवटच्या टप्प्यामधले व्हिडिओ आपण नक्की देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की प्लॉटला आपण <clears throat> जे नियोजन देतो त्याच्यामधलं नियोजन, शेतकऱ्यांनी का केलेलं कामकाज आणि या सर्व यांना मिळालेलं यश याच्यामध्ये तुम्हाला आजही जर बघितलं तर आजही बांगलावाला असू द्या किंवा कोणताही प्लॉ व्यापारी असेल तर आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करता येईल, बरोबर.
हो हो
त्यानंतर राहिला विषय, तुम्ही एक्सपोर्टचं पण तुम्ही नियोजन केलं.
हो,
आता एक्सपोर्टसाठी तुमचं पन्नास पंचावन्न रुपयाचे <clears throat> rate चालू आहे आणि हार्वेस्टिंग पण होणार आहे, बरोबर.
रेट चालू आहे. हो हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता यासाठी आपल्याला सोळा ब्रिक्स शुगर आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे, त्यानंतर घडाला एकसारखा कलर त्या ठिकाणी आला पाहिजे.
हं.
आता याच्यासाठी आपण शेवटच्या टप्प्यामधील फवारण्या असतील किंवा ड्रिपचं नियोजन असेल हे आपण कशा पद्धतीने मिळवू शकतो. आता या स्टेजला आल्यानंतर जवळजवळ तुमचा एकशे वीस एकशे पंधरा दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत, बरोबर.
हो हो.
आता एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसाच्या प्लॉटमध्ये उभे असताना आपल्याला कामकाज करायचे. आता याच्यामध्ये तुम्हाला तीन ते चार फवारण्या या ठिकाणी सांगतो. थंडीचं प्रमाण जरी थोड्या बहुत प्रमाणात कमी झालेलं असेल परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला एक फवारणी त्या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस ही गोष्ट लक्षात घ्या, झिरो बावन्न चौतीस आपल्याला दोनशे लिटरला पाचशे ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट पाचशे ग्रॅम आणि ग्रोसीड पाचशे मिली ही फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाची राहील. शेवटपर्यंत पानांचं कार्य व्यवस्थित पद्धतीने चालू राहील. आणि ही फवारणी केल्याच्या नंतर एक तीन ते चार दिवसाच्या अंतराने आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला पोटॅशियम शोनाईट दोनशे लिटरसाठी पाचशे ग्रॅम, बोरॉन शंभर ग्रॅम ही फवारणी आपल्याला तीन ते चार दिवसाच्या अंतराने दोन ते तीन फवारण्या आपल्याला त्या ठिकाणी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर किसान कंपनीचं सोल्जर आपल्याला एकरी एक लिटर या प्रमाणात आपल्याला स्प्रे करायचं आहे. या तीन फवारण्या जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करून घेतल्या तर शेवटच्या टप्प्यामध्ये कुठलाही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. एकसारखा कलर, एकसारखी शुगर त्या ठिकाणी तुम्हाला मिळेल. आता राहिला विषय की या स्टेजला आल्यानंतर आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन कशा पद्धतीने देऊ शकतो. आता लक्षात घ्या, तुम्हाला मी याच्यापूर्वी पण सांगितलं होतं आणि आजही तुम्हाला मी लिहून दिलं, बरोबर.
हो.
तर आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपण जे ॲप्लिकेशन देतो याच्यामध्ये आपली मुळी पण कार्यरत चालू राहिली पाहिजे.
हं.
त्यानंतर फवारणी जे आपण फवारणी देतो त्यानुसारच आपल्याला पाणी नियोजन पण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आता जे आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन देतो त्याच्यामध्ये तुम्हाला शेवटच्या टप्प्यामध्ये सर्वसाधारणपणे पोटॅशियम शोनाईट ही गोष्ट लक्षात घ्या, पोटॅशियम शोनाईट तुम्हाला एकरी दहा किलो, त्याच्यामध्ये बोरॉन पाचशे ग्रॅम आपल्याला ड्रिपमधून देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा डोस आपल्याला चार ते पाच दिवसाच्या अंतराने त्या ठिकाणी द्यायचा आहे. तो डोस देत असताना तुम्हाला फिनिक्स कंपनीचा झिरो झिरो चोपन्न एकरी साधारणतः वीस लिटर हा दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हार्वेस्टिंग किंवा तुमचा प्लॉट तीन ते चार दिवसाच्या अंतराने आपल्याला जर द्यायचा असेल तर आपल्याला शुगर चांगली आली पाहिजे. क्रॅकिंगची समस्या कमी झालेली आहे, आता थंडीचं प्रमाण कमी झालेलं आहे, पावसाचं वातावरण त्या ठिकाणी नाही आहे. मग अशा वेळेस आपण त्या ठिकाणी कॉम्पो कंपनीचं झिरो नऊ शेहेचाळीस एकरी साधारणतः दोन ते अडीच किलो हा डोस आपल्यासाठी फार महत्त्वाचा राहील. या तीन डोस जर आपण व्यवस्थित पद्धतीने देऊन घेतले तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आणि याच पद्धतीचं नियोजन आपण जर शेवटपर्यंत केलं, आता सुरुवातीपासून आपण एप्रिललाच परत बुकिंग करणार, प्लॉट वाढ प्लॉट वाढतील की
हो, खराडपासून मग प्लॉट भरपूर वाटतो.
किती लोक इच्छुक आहेत
आता तरी चौदा पंधरा जण.
आहे ना.
हं.
<clears throat> आता हेच कामकाज करायचं आहे आपल्याला. प्रत्येक शेतकऱ्याचा प्लॉट अशा पद्धतीने मानला पाहिजे, नियोजन सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने करायचं आहे.
हो.
आता एप्रिलच्या बुकिंग आजही चालू आहेत.
एप्रिलच्या बुकिंगा चालू आहेत आणि प्लॉट बुकिंगा संपण्याच्या अगोदर आपण आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. चांगल्यान चांगलं नियोजन तुम्हाला एप्रिल छाटणीपासून करायचं आहे. आणि याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.